महाकुंभाचा महाआरंभ पहिल्या दिवशी 1 कोटी 60 लाख भाविकांचे गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर सोमवारी पोषण पौर्णिमेच्या मुहूर्तावर महाकुंभ मेळाव्याला सुरुवात झाली. दुपारी 4 वाजून 30 मिनिटाला 1 कोटी 60 लाखांहून अधिक भाविकांनी संगमावर स्नान केले. या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा महाकुंभ भारताचा सनातन वारसाचे प्रतीक आहे असे नमूद करीत सर्व भाविक व आखाड्यांच्या साधू संतांना, पर्यटकांना शुभेच्छा दिल्या. मंगळवारी मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर कुंभमेळ्यात सहभागी झालेले 13 आखाड्यांचे साधू संत अमृत स्नान, 13 आखाड्यांचे साधू संत महंत यांचे अमृत स्नान होईल. संगमावर आलेल्या करोडो भाविकांचा हेलिकॉप्टरमधून पुष्पगुच्छ करण्यात आली. भाविकांना मार्गदर्शनासाठी ठिकठिकाणी स्वयंसेवक तैनात करण्यात आले आहे. सुरक्षेसाठी हजारो सुरक्षित कर्मचारी खडा पहारा देत आहे. महाकुंभासाठी सुमारे 1 कोटी 60 लाख इतकी भाविकांची गर्दी दिसली आहे. तात्पुरत्या स्वरूपात कुंभनगरी बसवण्यात आली आहे. या ठिकाणी अनेक जागांवर पंतप्रधान मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे लक्ष लागून आहे. तर कटआउट लावण्यात आलेले आहे. कटआउट सोबत फोटो काढण्यासाठी देखील लोक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहे. माहिती देण्यासाठी हवामान खात्याने स्वतंत्र वेब पेज तयार केले आहे. या महाकुंभ मेळाव्यात परदेशी नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. तसेच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पोलीस बंदोबस्त, SRPF मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवल्यामुळे या कुंभमेळाव्यात आज 13 काळाचे साधू संत अमृत स्नान करणार आहेत. तसेच आलेल्या भाविकांचं मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.